अभी दोनों लेग्स को पूरा ऊपर स्ट्रेट ऊपर उठाओ, नाइंटी डिग्री स्ट्रेट। हाँ, और hold. One two three four five six seven eight nine ten and relax.
hi friends, तुम्हाला पण तुमचं पोट कमी करायचं आहे तर ह्या सगळ्या सुरुवातीच्या ज्या exercise आहेत ना त्याचे तुम्हाला दोन दोन किंवा तीन तीन सेट मारायचे आहेत.
वैसे ही नीचे स्ट्रेट, एकदम स्ट्रेट।
सुरुवातीला तुम्हाला होल्ड राहायचंय, त्यानंतर पुन्हा तुम्हाला असे तीन सेट मारायचे आहेत.
ट्राई करो, ट्राई करो, स्ट्रेट रखने का ट्राई करो। हाँ, नीचे रखो स्लोली। हाँ, अभी फोर्टी डिग्री ऊपर उठाएंगे। हाँ, फोर्टी डिग्री ऊपर उठाओ, थोड़ा हाथों का सपोर्ट लो, चलेगा। होल्ड, वन टू three four five six seven eight nine ten, slowly relax.
ह्या ज्या exercise आहेत ना त्या तुम्ही रेग्युलर तुमच्या एक्सरसाइजमध्ये ॲड करा आणि तुम्हाला आठ दिवसातच तुम्हाला तुमच्या पोटावरचा फॅट कमी होताना दिसेल. तुमचा जो काही प्रेशर आहे ना तो सगळा पोटावरती येतो.
अभी थर्टी डिग्री, रिलैक्स नहीं होना है ज्यादा। थर्टी डिग्री, जमीन से थोड़ा ही ऊपर। Hold, one two three four five six seven eight nine ten, वैसे ही रिलैक्स। हाथ भी ऊपर स्ट्रेट रखो, अंगूठे के सामने, अंगूठा टच करना है बराबर। One two three four five six seven eight nine ten, आराम से रिलैक्स, रिलैक्स।
friends, तुमचं पोट पण जर तुम्हाला जास्त खूप पुढे असं फुगलेलं दिसत असेल ना तर ही एक्सरसाइज करा. ह्याचे तीन सेट मारा, दहा दहा काउंट करा सुरुवातीला आणि तीन सेट मारा. बघा फ्रेंड्स, खूप छान एक्सरसाइज आहे, तुमचं नक्की पोट कमी होईल.
पेट पे प्रेशर आया ना, दोनों हाथों को स्ट्रेट रखो ऊपर। हाँ, और दोनों हाथ ऊपर इंटरलॉक करो, पकड़ लो हाथ। हाँ बराबर, ताड़ासन करते हैं ना हम खड़े रह के, वैसे ही करना है। और दोनों पैर नीचे से स्ट्रेच करो, एक साथ रखो पैरों को, एक साथ रखो, एक साथ। हाँ, और उंगलियों को बाहर की तरफ स्ट्रेच करो, स्ट्रेच, पूरा बॉडी को एकदम खींचो, स्ट्रेच करो और होल्ड। वन टू थ्री, हाथ फोर फाइव सेवन eight nine ten ten nine eight seven six five four three two one and slowly relax.
फ्रेंड्स, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता ही exercise पण ना खूप साधी आणि सिंपल आहे. तुम्ही बेडवरती बसून सुद्धा करू शकता. दररोज practice करा, thirty thirty second hold राहा, तुमची body पूर्ण stretch करा, पोटाला आतमध्ये खेचायचं आहे तुम्हाला ह्या वेळेला आणि होल्ड राहायचं आहे.
Body को आराम से लूज करो, हाँ, आराम। हाँ, दोनों लेग्स को फोल्ड करो, ब्रिज पोज करेंगे। दोनों हाथ स्ट्रेट लाइन में, दोनों लेग्स में शोल्डर जितना डिस्टेंस रखो। श्वास लेते वक्त कमर को ऊपर उठाओ, वो अच्छे से वो ऊपर उठाओ। Hold, twenty count hold. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven, पेट को अंदर खींचना है।
या आसनमुळे पण ना तुमच्या पोटावरचा, तुमच्या हिप्सवरचा फॅट कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला गुडघेदुखी असेल, तुम्हाला पाठ खूप दुखत असेल, कंबरदुखी असेल तर ही एक्सरसाइज खूप बेस्ट आहे.
हाँ, six five four three two one and आराम से रिलैक्स लेंगे।
दररोज तुम्ही सराव केला ना तर तुम्हाला पूर्ण इझीमध्ये तुम्हाला ही exercise करता येईल. फक्त तुम्हाला दररोज प्रॅक्टिस करायचे, सुरुवातीला होल्ड राहायचंय तुम्हाला.
हाँ, फिफ्टीन काउंट।
असं तुम्ही होल्ड राहून त्याचे तीन सेट मारले तरीही चालतील.
श्वास लो, ऊपर उठो। अभी थोड़ा ट्राई करो और ऊपर उठने का, और hold.
त्यानंतर तुम्ही continue करू शकता.
One two three four five six seven eight nine ten five four three two one and relax.
श्वास घेत तुम्हाला तुमच्या कमरेला वरती उचलायचंय, श्वास सोडत खाली, असं तुम्हाला continue करायचंय. दोन किंवा तीन सेट मारा, वीस वीस वेळा count करा.
दोनों लेग्स को पेट पे लेके आओ, पवन मुक्तासन। श्वास लेते वक्त गर्दन ऊपर, twenty count, hold, one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax.
इथे सगळेजण पवन मुक्तासना करत आहेत. या एक्सरसाइजमुळे ना फ्रेंड्स तुम्हाला तुमच्या पोटावरचा फॅट कमी करायला, जर काही लोकांना गॅसचा problem असेल किंवा ज्यांचे गुडघे दुखत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही खूप बेस्ट exercise आहे. त्यामुळे रेग्युलर करा तुमच्या एक्सरसाइजमध्ये, थोडा वेळ करा, थर्टी थर्टी सेकंड होल्ड राहा.
अभी वैसे ही दोनों लेग्स को पेट पे लेके आओ और गर्दन को नीचे ही रखो।
दररोज केलं तरीही चालेल, फक्त एक एक सेट मारला तरीही चालेल, तुम्हाला रिलॅक्स वाटेल.
अपने हाथों से इंटरलॉक करो और हाथों से अपने पैरों को अपने पेट पे पुश करना है।
फक्त तुम्हाला दररोज प्रॅक्टिस करायची आहे. दररोज एक्सरसाइज करताना तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइजच्या आहेत ना एक एक किंवा दोन दोन सेट मारा.
हाँ, जितना हो रहा है उतना।
सुरुवातीला होल्ड राहा आणि दोन दोन किंवा तीन तीन सेट मारा.
गर्दन नीचे, गर्दन को ऊपर नहीं उठाना है। अपने हाथों से सिर्फ पैरों को पुश करो पेट पे और hold.
बघा तुम्हाला तुमच्या पूर्ण एक महिन्यातच तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये रिझल्ट दिसेल.
One two three four five six seven eight nine ten and slowly relax.
तुमची पाठदुखी, कंबरदुखी बरी होईल.
दोनों हाथ सर के पीछे रखो, कमर चक्रासन। दोनों लेग्स एक साथ जॉइंट। हाँ, दोनों पैरों को राइट साइड ड्रॉप करो, गर्दन लेफ्ट साइड। अच्छे से कमर को स्ट्रेच करो। Twenty count, hold, one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax.
या एक्सरसाइजमुळे पण ना तुम्हाला तुमच्या कमरेला खूप आराम मिळेल. तुमच्या हिप्सवरचा फॅट, जो काही फॅट आहे, तुमच्या कमरेवरचा फॅट आहे तो कमी होईल. तुम्हाला खाली पाय drop केल्यावरती तुम्हाला तुमच्या कमरेकडचा भाग stretch करायचा आहे आणि होल्ड राहायचा आहे. दररोज एक्सरसाइज करताना ह्याचा एक तरी सेट मारा.
Left side drop करो, गर्दन right side,
तुमच्या कमरेला खूप रिलॅक्स आणि खूप एकदम आरामशीर करायचंय, घाई करायची नाहीये आणि slowly करा, तुम्हाला खूप छान relax वाटेल.
hold, one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. Relax. सब लोग पेट पे सो जाओ। दोनों हाथ थाइस के नीचे रखो, दोनों पैरों को एक साथ रखो। राइट लेग ऊपर उठाओ, राइट लेग ऊपर, होल्ड, वन टू, जितना हो रहा है उतना straight, three four five six seven eight nine ten and relax. Left leg ऊपर उठाओ, होल्ड, वन टू three four five six seven eight nine ten relax.
या एक्सरसाइजमुळे ना तुम्हाला तुमच्या पाठदुखी, कंबरदुखी असेल किंवा काही लोकांचे गुडघे दुखतात त्यासाठी तुम्हाला खूप ही एक्सरसाइज बेस्ट आहे.
फिर से एक बार, राइट लेग ऊपर,
यामुळे तुम्हाला खरंच खूप आराम मिळेल.
hold, one two three four five six seven eight nine ten and left leg ऊपर, hold, one two three four five six seven eight nine ten and relax.
फक्त तुम्ही दररोज exercise करताय ना त्यावेळेला तुम्हाला खाली बेडवरती झोपा किंवा खाली मॅट टाकून झोपा आणि त्यावरती झोपून तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइज होत्या ना त्याचे एक एक जरी सेट मारले, थर्टी थर्टी वेळा काउंट करा आणि एक एक set मारा, चालेल. फक्त दररोज practice करा, तुम्हाला एका महिन्यातच तुमच्या बॉडीमध्ये नक्की म्हणजे नक्की रिझल्ट दिसेल. फक्त तुम्हाला continue एक महिना करून बघायचे आहेत ह्या सगळ्या एक्सरसाइज.
दोनों हाथ सामने रखो, दोनों हाथ ऐसे इंटरलॉक करके अब चिन के नीचे।
जैसे हम भुजंगासन में ऊपर उठते हैं वैसे ही उठना है। हाँ, श्वास लो, ऊपर उठो और hold. One two three four five six seven eight nine ten and relax. Continue करेंगे टेन टाइम्स। श्वास लेना है, श्वास छोड़ते वक्त नीचे। हाँ, स्टार्ट। वन, आराम से करो। Two three four five six seven eight nine ten, सब रिलैक्स। स्टार्ट। वन टू, दोनों पैर अपने बटक्स को टच करने की कोशिश करो। Three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one.
इथे सगळेजण मकरासन करत आहेत. ही खूप साधी आणि simple exercise आहे, पण याचे खूप सारे फायदे आहेत. जर तुमचे गुडघे दुखतायत, तुम्हाला तुमच्या मांड्यांवरचा, तुम्हाला तुमच्या पाठीमागे हिप्सवरचा, पोटावरचा fat कमी करायला ही exercise खूप फायदेशीर आहे. तुम्ही बेडवरती झोपून सुद्धा ही exercise करू शकता.
Relax relax. कैट एंड काउ करेंगे, अच्छे से करना। हाँ, थोड़ा आपको कमर को, आपके पीठ को रिलैक्स लगेगा। आराम से स्ट्रेच करके आराम आराम से करो। हाँ, गर्दन नीचे रखो पहले, पीठ ऊपर, गर्दन नीचे। हाँ, होल्ड होल्ड रहो वैसे ही। One two three four five six seven eight nine ten and श्वास लेते वक्त ऊपर, गर्दन ऊपर, पीठ अंदर, पूरा पीठ अंदर लेके जाओ और गर्दन ऊपर। Hold. One two three four five six seven eight nine ten and relax. Continue करो वैसे ही, आराम आराम से, एकदम आराम आराम से वो स्ट्रेचिंग को महसूस कर करके करो, आराम से। श्वास लेते वक्त ऊपर आना है, श्वास छोड़ते वक्त नीचे। टू थ्री
इथे सगळेजण माजरी आसन करत आहेत.
बराबर, फोर
या आसनमुळे ना जर तुम्हाला पाठदुखी असेल, कंबरदुखी असेल तर ती बरी होण्यास खरंच खूप मदत होते.
फाइव सिक्स seven
जर तुमचे गुडघे खूप दुखत असतील तर तुम्हाला काय करायचंय, गुडघ्यांखाली तुम्ही असा एक जाड कपडा घ्या, जाड टॉवेल घ्या आणि दोन्ही गुडघ्यांखाली ठेवा आणि ही एक्सरसाइज करा.
eight nine ten, five more, five four
बघा तुम्हाला तुमच्या कंबरदुखीपासून खरंच खूप आराम मिळेल.
three. वज्रासन में बैठो वैसे ही। अब श्वास लो, श्वास छोड़ते वक्त दोनों हाथों को नीचे स्ट्रेच करो और hold. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. सब लोग सुखासन में बैठो, आंखें बंद रखो, आपका पूरा ध्यान आपके श्वास के ऊपर लेके आओ, पूरे बॉडी को शांत करो, रिलैक्स। आपका ध्यान आपके श्वास के ऊपर रहेगा।
Inhale, inhale, exhale.
friends, इथे सगळ्या एक्सरसाइज झाल्यानंतर इथे पाच मिनिटं सगळेजण मेडिटेशन करतात, प्राणायाम करतात थोडा वेळ.
कपालभाति करेंगे, हाँ, दोनों नोस्ट्रल से श्वास लेना है, डीप श्वास लो, इनहेल, श्वास छोड़ते वक्त पेट में स्ट्रोक दो, कपालभाति।
जर तुम्ही पण दररोज एक्सरसाइज करताय तर तुम्हाला काय करायचंय, थोडा वेळ काढा आणि दररोज प्राणायाम करा.
पेट को पंप करना है, आराम से करो, जितना कर सकते हो उतना कंटिन्यू करो।
जर तुम्हाला पूर्ण दिवसाचा जो काही थकवा असेल, कंटाळा येत असेल, पूर्ण शरीर खूप थकल्यासारखं वाटत असेल, रात्री झोप येत नसेल तर फ्रेंड्स थोडा वेळ प्राणायाम करा. बघा तुम्हाला प्राणायाम केल्यामुळे खूप छान वाटेल, तुमचा दिवस पण पूर्ण फ्रेश जाईल.
रिलैक्स ओवर, आंखें बंद, रिलैक्स, आंखें बंद.
आणि स्वतःसाठी थोडा वेळ काढून दररोज एक्सरसाइज करा.
जब मैं बोलूंगी तभी आपको श्वास छोड़ना है.
यामुळे ना फ्रेंड्स तुम्ही एक्सरसाइज केल्यामुळे तुमचा आत्मविश्वास सुद्धा वाढतो आणि तुम्हाला जे काही तुमचे आजार आहेत, तुम्हाला जर जास्त हाय बीपी किंवा काही लोकांना शुगर जास्त असते किंवा काही लोकांना जास्त कंबरदुखी, गुडघेदुखी असे खूप सारे प्रॉब्लेम असतात.
हाँ, थोड़ी देर के लिए ब्रीथ को होल्ड में होल्ड रखेंगे. इनहेल, एक्सहेल, स्लोली श्वास छोड़ दो. इनहेल, एक्सहेल, इनहेल,
जर तुम्ही दररोज स्वतःसाठी वेळ काढून दररोज काही योगासने केली ना तर तुमचे हे सगळे आजार कमी होतील.
एक्सहेल, इनहेल, एक्सहेल.
आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका.
ओम चैंटिंग करेंगे. इनहेल, एक्सहेल,
आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
इनहेल, एक्सहेल. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो.